हाक मारेल त्या त्यावेळेला त्यांच्या या भक्ती कार्यक्रमाला उभा राहील. जाता आता या सप्त्यांचे सगळे हिशोब आपल्यासमोर सादर केले. 3 सप्त्यांचे पैसे या ठिकाणी शिल्लक आहेत. 3 सप्त्यांचे पैशाचं काय करायचं आमदार साहेबांनी आता सांगितलं की संस्थान आणि भंडारा डोंगर यांनी ठरवावं. आम्ही म्हणतो आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येर वित्त धन ते मज मृतिके समान. या वंशांचे आम्ही आहोत. हे पैसे या भक्तांच्याच कामासाठी लागले पाहिजे. म्हणून आम्ही सांगतो की उरलेले तिन्ही पैसे ही ज्ञानगंगा, ही भक्तिगंगा जिथं जाऊन थांबती पंढरपूरला, त्या ठिकाणी जागा घ्या, तिथं या सगळ्यांसाठी निवास व्यवस्था करा आणि त्याच्या कामी हे पैसे लावा. अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आपला सर्वांना खूप धन्यवाद देतो आणि काला लवकर व्हायचा म्हणून माझ्या लांबलेल्या भाषणाला या ठिकाणी पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
आदरणीय भुसे साहेब आपल्याला शुभेच्छा देतील आणि शुभेच्छा झाल्यावर देहू संस्थांच्या वतीने भुसे साहेबांचा सत्कार होईल. भुसे साहेब, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते आलेत. जोरदार टाळी वाजवून स्वागत करा शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय दादा भुसे साहेब.
आदरणीय छोटे माऊली, नाव छोटं आहे परंतु काम प्रचंड मोठं आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याच आशीर्वादाने या संप्रदायामध्ये, या संप्रदायाच्यासाठी आपण काय काय करू शकतो या दृष्टिकोनातून कार्य करण्याचा प्रयत्न करतात. माऊली, मी स्वतःला भाग्यवान समजतो. कार्यक्रमाची सुरुवात आपण नाशिकमध्ये केली, तिथं पण आपलं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि आज समारोपाच्या काल्याच्या कीर्तनालाही मला उपस्थित राहण्याची संधी. आपण बघितलं असेल, नाशिकला कुंभमेळा तर 2027 मध्ये होणार आहे, परंतु आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून 2027 ची झलक आपल्या नाशिकच्या कार्यक्रमामध्येच तुम्ही त्या ठिकाणी दिलेली होती. प्रचंड समाज त्याही कार्यक्रमाला उपस्थित होता आणि आज पाऊस, चिखल वारकरी बांधव म्हणजेच वाटकरी बांधव आहे आणि म्हणून या चिखलातनं पण वाट काढत आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. खरं म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आज आमदार महोदय पण इकडं आहेतच, परंतु सचिव महोदय पण आम्ही या कार्यक्रमाच्यासाठी खास तुमच्या आशीर्वाद घेण्याच्यासाठी उपस्थित आहोत. आपण बघितलं असेल की उदयजी सामंत साहेब पण येऊन गेलेत. आपण बघितलं असेल पंढरपूरच्या आषाढीची तयारी, एक मुख्यमंत्री पातळीवरचं नेतृत्व, अगदी भक्तगणांच्यासाठी ज्या शौचालयांची व्यवस्था केलेली आहे ते शौचालय पण व्यवस्थित आहेत की नाही ते उघडून पाहणारं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि त्यांच्याच आदेशानुसार आपण बघितलं असेल माऊली, आपण मला वाटतं की एक 3-4 वर्षापूर्वी आषाढी एकादशीची तयारी करत असताना ज्या सुनील देवरे माऊलींचं तुम्ही नाव घेतलं, आमचा एक वारकरी आहे, तर त्या व्हीसीवरून तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की या आषाढी एकादशीला जी वारकरी वाहन घेऊन येतात त्या वाहनांना टोलमधनं सूट मिळाली पाहिजे. मला वाटतं की क्षणाचाही विलंब न करता तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी ते आदेश काढले आणि तीच परंपरा अगदी वारीमध्ये जर कुठे दुर्दैवाने एखाद्या वारकरी आमच्या बांधवाचं काही गालबोट लागलं तर त्याच्या कुटुंबाची सुद्धा जबाबदारी घेण्याचा निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच काळात केलेला. मला वाटतं की काही दुर्घटना झालेल्या त्याची अंमलबजावणी आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये 30 वारकरी महोदयांना 1.5 कोटी रुपये देण्याचाही त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. तुम्ही कीर्तनामध्ये भोवरा हुतुतू
लमनीन लमनीन
हा लमानी, तर त्या विषयांकडे आता आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन जाणार आहोत.
वा वा, शिक्षण मंत्री आहेत ना ते, शिक्षण मंत्री.
विटी दांडू कबड्डी, कुस्ती या विषयांकडे आपल्याला विद्यार्थ्यांना न्यावं लागणार आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधत माऊली, आम्ही राजकारणातली लोक आहोत, आम्ही स्वार्थी आहोत आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, आपल्या घरातली जी लहान मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांच्याशी तुम्ही दररोज अर्धा तास चर्चा करा. आई वडिलांना पण माझी विनंती आहे की आपल्या लहान मुलांशी दररोज सायंकाळी अर्धा तास बोला की बाबा आज तुला शाळेत काय शिकवलं, तुला काय अडचण आली का? माऊली, माझी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला मानणारा एक वर्ग आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, जेवढा हा सप्ताह आपले मंदिर महत्वाचे आहेत आणि संत जगद्गुरु महाराजांनी पण आपल्याला, ज्ञानेश्वर माऊलींनी पण, तुकाराम महाराजांनी पण आपल्याला तेच आशीर्वाद दिलेले आहेत की आपल्या आपल्या गावातल्या शाळा ती पण एक छोटीशी मंदिरच आहेत, त्या मंदिरांकडे तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या गावातल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेंना आपले आशीर्वाद असू द्यात आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनासाठी जे काही महानुभाव आहेत त्यांच्याशी आम्ही आमदार महोदय आम्ही सर्वजण आपल्याला भेटून विनंती करणार आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आदेश आहेत, तुम्हाला मानणारा, तुमच्या एका शब्दाला किंमत देणारा एक मोठा वर्ग आहे आणि म्हणून तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या आदेशाची त्या ठिकाणी नितांतपणे आवश्यकता असणार आहे. मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, तुमचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम मला वाटतं की एक कार्यकर्ता म्हणून मला पण या ठिकाणी शिकायला मिळालेला आहे. भविष्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या आगमनाची आम्ही त्या ठिकाणी वाट पाहू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शालेय अभ्यासक्रमामध्ये आपले जे संत साहित्य आहे ते पण कारण तो शेवटी तो विद्यार्थी आपल्याला उद्याचा भारताचा नागरिक घडवायचा आहे, राष्ट्रभक्त आपल्याला घडवायचा आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची, तुमच्या साहित्याची त्या ठिकाणी मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल. रामकृष्ण हरी.
भुसे साहेबांचा सन्मान वरच्या स्टेजवर देहू संस्थांच्या वतीने होईल. वर चला, वर चला, वर चला, वर चला, वर चला, वर चला. यानंतर आदरणीय जगताप साहेब त्यांचा सन्मान होईल. बाळासाहेब काशीद साहेब दोन शब्द बोलणार आहेत. भंडारा डोंगर ज्यांनी आपल्याला पादुका दिल्यात, जगद्गुरु तुकाराम महाराज की सर्वांचे सन्मान देहू संस्थाने करून घ्यायचे.
जय.
आदरणीय जगताप पाटील असतील, शेखरभाऊ कुटे असतील, पोपटराव पवार असतील, आदरणीय संजय भाऊ बालवडकर असतील, सर्वांचे सन्मान दोन्ही आमदार देवसंस्थान करून गेले आणि बाळासाहेब काशीद पाटील 2 मिनिटं बोलतील. ऐका जर रामकृष्णारी भंडारा डोंगर त्यांनीच आपल्याला पादुका दिल्या. रामकृष्णारी
रामकृष्ण हरी.
बसा 2 मिनिटं, बसा 2 मिनिटं.
लेकुराचे हित तैसे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, या उक्तीप्रमाणे आदरणीय माऊलींसाठी जोरात एकदा टाळ्यांचा आपण गजर करूया. आपण खरोखर माऊली पाहिले नाही, तुकोबाराय पाहिले नाही, परंतु माऊली मोठे माऊली आणि आपण आम्ही पाहतोय हे आमचं भाग्य आहे. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली स्नेह, जिव्हाळा, प्रेम, वात्सल्य आपण पाहिलं, तेच माऊली म्हणजे आपले छोटे माऊली आणि मोठे माऊली. आपण पाहिलं आता राज्याचे शिक्षण मंत्री साहेबांनी माऊलींचे प्रेरित होऊन, प्रेषित होऊन आता ज्या ठिकाणी घोषणा केली की शालेय शिक्षणामध्ये आपण संत साहित्याचा समावेश करू, त्यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा आपण गजर करूया. देगलूरकर महाराजांनी भंडारा डोंगराच्या सप्त्यामध्ये सांगितलं होतं की जे हुशार विद्यार्थी असतात, 99% 100% ज्यांना मार्क पडतात, 100% 99 पण नाही, अशांसाठी एक मॅनेजमेंटचा कोर्स आहे IBMचा, त्या ठिकाणी 100% मार्क लागतात. परंतु आमच्या माऊलींनी 7 सप्ते असे केले की त्या विद्यार्थ्यांना लाजवीन असं मॅनेजमेंट आपण करत आहात. पुन्हा एकदा आपल्यासाठी टाळ्यांचा गजर आहे. आपण पाहत आहोत, मी देखील 40 वर्ष संप्रदायाची सेवा करतो. मी छोटा कार्यकर्ता आहे, मला फार काय यामधलं ज्ञान नाही आहे, परंतु माऊलींच्या आशीर्वादाने, कुरेकर बाबांच्या आशीर्वादाने, महाराष्ट्रातील नामवंत सर्व मंडळींच्या आशीर्वादाने, प्रेरणेने जगद्गुरु तुकोबारायांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं मंदिर श्री क्षेत्र भंडारा डोंगरा ठिकाणी प्रस्तावित होत आहे. 70% काम झालेलं आहे आणि माऊलींनी 7 सप्ते केले. पहिला सप्ताह नाशिकला केला, दुसरा सप्ताह औरंगाबादच्या तिथं केला, तिसरा सप्ताह सासवडला झाला, चौथा सप्ताह आपला श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी केला. पहिले तिन्ही सप्त्याचे पैसे त्या त्या ठिकाणी दिले. चौथा जो सप्ताह आपला श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी घडला, त्या ठिकाणी जवळजवळ 2 कोटी रुपयाचा निधी माऊलींनी मंदिरासाठी दिला. त्याबद्दल ट्रस्टच्या वतीने, आपल्या भाविक भक्ताच्या वतीने मी माऊलींचं ऋण व्यक्त करतो. तदनंतर 3 सप्ते ज्या ठिकाणी सिद्धटेक असेल, अकोळनेर असेल आणि हा या सप्त्याचा शेवट आहे या तिन्ही ठिकाणची जी काही रक्कम शिल्लक राहिलेली आहे, माऊलींनी या ठिकाणी आता सांगितलं की श्री क्षेत्र भंडारा डोंगर, श्री क्षेत्र देहूगाव यांनी निर्णय घ्यावा आणि त्या तिन्ही क्षेत्राची रक्कम माऊली कुठल्याही 7 ठिकाणच्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी नाही आहेत. नंतर माझी अशी सूचना आहे माऊलींना आपल्या भक्तांच्या वतीने की तिन्ही सगळ्या ठिकाणी येतं, पैशाच्या ठिकाणी कुठंतरी संशय निर्माण होतो, परंतु माऊली मी या सर्व भक्तांच्या वतीने आपला सांगतो, एवढं निरपक्ष व्यक्तिमत्व माऊलींनी जे आई वडिलांनी जे नाव ठेवलेलं आहे त्या नावाला कुठल्याही परिस्थितीत त्याच पद्धतीने त्याची उंची वाढवण्याचं काम आपण करतात. आपल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारत देशाला आदर आहे. आपण सर्वजण त्यात पाहतोय, सर्वांचा त्याग करता येतो आणि पैसे म्हटल्यानंतर कुठंतरी भावना ही निर्माण होते, परंतु आपण घोंगडी झटकून येता आणि घोंगडी झटकून जाता. आपल्या पदराशी पायाशी पडलेले देखील 45,200 रुपयाची आपण पावती केली. एवढं निरपक्ष व्यक्तिमत्व मी तरी माझ्या जीवनात, आध्यात्मिक जीवनात पाहिलेलं नाही. मी काय आपली स्तुती करत नाही, आपल्या सूचनेप्रमाणे त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तपरायण माणिक महाराजांनी जी सूचना केली, आपण याचं एक विश्वस्त मंडळ करूया. जी काही सप्ताह मंडळी होती त्यांच्या वतीने त्यामधले काही घेऊ, श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीने एक विश्वस्त राहीन आणि देहूकर माणिक महाराज यांची सूचना करताना एक विश्वस्त मंडळ करू. तो काही निधी आलेला बँकेमध्ये ठेवून ज्याप्रमाणे आपण सांगितलं की श्री क्षेत्र पंढरपूर म्हणजेच हे वैकुंठ आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणाची भव्य दिव्य जागा माणिक महाराजांनी सांगितले त्या पद्धतीने घेऊन आणि त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांना साजेसं असं विश्वरूप आपण त्या ठिकाणी उभं करूया. माऊली आपण नेहमीच दूर असता, कुठल्या पदाची आपल्याला अभिलाषा नाही, त्याप्रमाणे ही कार्यवाही होईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. तो आपला गरिबांचा पैसा आहे, त्या गरिबातला एक रुपया ज्याप्रमाणे माऊली सांभाळतात त्याचप्रमाणे ते विश्वस्त मंडळ सांभाळे. त्या विश्वस्त मंडळात मी देखील नाचणार आहे, माऊली महाराज देखील नाचणार आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आले. आज खऱ्या अर्थाने आमचे महाराज कुठे आहेत? अक्षय महाराज जिथं जिथं वारकरी आहेत त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं काम करतात. आमचे सहकारी मित्र पिंपरी चिंचवडचे माजी आमदार आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप यांचे बंधू विजूभाऊ आलेले आहेत. ते काही सगळीकडे पडद्यामागून काम करतात. खऱ्या अर्थाने श्री क्षेत्र भंडार डोंगराला पहिली मोठी देणगी जर कोणी दिली असेल तर आमच्या विजू भाऊंनी लक्ष्मण भाऊ जगतापांच्या दसक्रियेच्या निमित्त 2 कोटी रुपयाची देणगी त्या ठिकाणी दिली. त्यांच्यासाठी आपण टाळ्यांचा गजर करूया. एकनाथ शिंदे साहेबांना आमच्या अक्षय महाराजांनी श्री क्षेत्र भंडार डोंगरावरती माऊलींच्या सप्त्याला विनंती करून आणले. फार मोठी भरीव रक्कम शिंदे साहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगून 5 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगून त्या ठिकाणी दिलेला आहे मंदिरासाठी. काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आले होते. ह्या ठिकाणी माऊलींनी त्यांना आदेश दिला, काही विनंती केली. सांगितल्यानंतर दादांबरोबर मी चाकणपर्यंत गेला असताना दादांनी लगेच त्वरित पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षांना फोन केला, दोरगडे साहेब, आणि त्यांनी सांगितलं यावर्षी 2.5 कोटी रुपये आणि पुढच्या वर्षी 2.5 कोटी रुपये आपण मंदिराला देऊया. खरोखर मी या सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी माऊलींनी सांगितल्याप्रमाणे जुन्नर तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने जर वारकरी संप्रदायाची प्रेरणा आणि अग्रस्थान जर कोणत्या तालुक्याला द्यायचं असेल तर ते फक्त जुन्नर तालुक्याला द्यावं लागेल. याच ठिकाणी क्रांती घडलेला आहे. आपल्याला मराठवाड्यामधले वारकरी पाहायला भेटतात, विदर्भातले वारकरी पाहायला भेटतात. अनेक महात्मे जर तयार झाले असेल तर मी माझ्या तोंडून नावं घेत नाही, माऊलींनी ती सांगितलेली आहे. परंतु खऱ्या अर्थाने वारकरी आणि महाराज घडवण्याचं काम जर ज्या तालुक्याने आपल्या पुणे जिल्ह्यात केलं असेल तर ते फक्त जुन्नर तालुक्याने केलेलं आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना, प्रेरणा आणि राज्य स्थापनेचं जर काम कुठून झालं असेल तर ते आपल्या याच जुन्नर तालुक्यातून शिवनेरी पर्वतावरून झालेलं आहे. म्हणून आपल्या तालुक्याला मी मनापासून धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, यांनी वारकरी संप्रदायाला निश्चितपणे मदत केलेली आहे. मी या निमित्ताने माऊलींना खूप खूप धन्यवाद देतो. आपणा सर्वांच्या वतीने परमपिता पांडुरंगाला, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीला, जगद्गुरु तुकोबारायांना आणि सर्व संतांना अशी प्रार्थना करतो, माऊलींचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, शांततेचं, आरोग्यदायी जावो. असे संत आम्ही ह्या काळात तरी पाहिलेले नाही. आपली जी काही विनम्रता आहे, माऊलींबद्दल बोललं तर माऊली असे खाली पाहत असतात, असं कुणी नाही, बाकी छाती काढतात. माऊलींना ते ऐकण्याला पण जड जातं. मोठे माऊली एक आपण असे पाहिले आणि छोटे माऊली एक पाहिलेले, त्यांना स्तुती देखील आवडत नाही. अशी रत्न होणे नाही, हे आपले कोहिनूर हिरा आहे आणि ह्या कोहिनूर हिराला सांभाळणं ही आपली सर्वांची जबाबदारी. खऱ्या अर्थाने माझ्या माता भगिनी हा हिरा सांभाळण्याचं काम करतात. अनेक मान्यवर आलेले, परंतु वेळाअभावी आता मी कोणाचं नामोल्लेख करणं अवघड आहे. माझे पुरुषोत्तम महाराज आहेत, ज्यांना पद्मश्री मिळाले असे पोपटदादा आहेत, विजयदादांबरोबर अनेक मान्यवर आलेले आणि विशेषतः सर्व संप्रदायाच्या वतीने जगद्गुरु तुकोबारायाच्या संस्थान देहू आणि श्री क्षेत्र भंडारडोंगर संस्थांच्या वतीने मी या ठिकाणी असणारे सर्व मान्यवर, मग त्या ठिकाणी आमचे बेनके दादा असतील, शरद दादा असतील, दुसरे सत्यशील दादा असतील आणि त्यांच्याबरोबर सगळे झाले, मग आपल्या तालुक्यातले सगळे मान्यवर आले, सगळ्या पक्षांचे, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः बेनके साहेब, शरद दादा आणि भुसे साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने या जुन्नर तालुक्याने जो काय सांगतेचा कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद देतो. आपला एकन एक रुपयाचा विनियोग माऊलींच्या संकल्पनेत, आता माऊली खरं तर कीर्तनात आणि यातून सांगत असतात की बाळासाहेबांनी हे केलंय, महाराजांनी ते केलंय. मी विनम्रपणे सांगतो, सर्व करता करविता कुठलंही आपल्याकडं क्रेडिट न घेता सर्व करते करविता सर्व संतांची ज्यांच्यावर कृपा आहे, पांडुरंगाची कृपा आहे, असे छोटे माऊली हेच करता करविता आहेत आणि त्यांच्यावर जी कृपा आहे ती तशीच राहू द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण. आमच्या अक्षय महाराजांसाठी एकदा जोरात टाळ्यांचा गजर करूया, कारण की खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाची सेवा सगळ्या महाराष्ट्रभर 5 कोटी रुपयाचा निधी अक्षय महाराजांनी आपल्या श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या मंदिरासाठी जो मिळवून दिला त्याबद्दल मी खरोखर जाहीरपणे आपलं ऋण व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मज पामराचं काय स्वरूप, पायाची वाहन पायापरी. फक्त एक प्रसंग सांगणार थांबणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांची सेवा केली. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बांधलं, त्यांचा प्रसार प्रसार केला. ज्ञानदेवांना वाटलं की तुकाराम महाराजांचं खूप ऋण झालेलं आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी तुकाराम महाराजांच्या घरात नारायण महाराजांच्या रूपाने जन्म घेतला. पण तुकाराम महाराज थांबले नाही, सदैव वैकुंठाला निघून गेले. आणि नारायण महाराजांनी हा पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात वैभव समजून केला. पण तरी सुद्धा वाटलं की ज्ञानेश्वर महाराजांना की आपलं ऋण फिटलं नाहीत म्हणून परत माऊलींच्या रूपाने जन्म घेतला आणि हरिजानी भरिले जग. आणि अख्ख्या 7 वर्षामध्ये 7 भव्य दिव्य सप्ताह येऊन घराघरातून भाकरी पोचता पोचता जगद्गुरु तुकाराम महाराजांचं नामस्मरण झालं आणि खऱ्या अर्थाने असा भव्य आणि दिव्य सोहळा साप्प झाला. सगळ्यांच्या वतीने आपल्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ. रामकृष्ण हरी.
अकोळनेर.
फक्त मी एकच बाबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून अनेक सहकारी काम करतात, परंतु अण्णांसाठी एकदा टाळ्यांचा गजर.
हा हा अण्णा सोनवणे अण्णा. अकोळनेर, सिद्धटेक, ओतूर उरलेली सगळी रक्कम माणिक महाराज मोरे, आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे आणि भंडारा डोंगराचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद हे जे निर्णय घेतील ती त्यांच्या हातात. पुढील प्रकार देव जाणे. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. शिंके लावियले दुरी होतो. देहू संस्थान आणि महिपती महाराज संस्थान दहीहंडी फोडील.
कडे
देहू संस्थान, देहू संस्थान महिपती
गडे वाहते त्या
घ्या रे
लोहीच्या कोपरा तुम्ही वारे
तुम्ही वारे
दोहीकडे मुख पसरोनी गडे, हाती टोका आणि उरणे दिये, तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी गडे.
मुख तुका म्हणे हाते टोकादिक मुखे तुम्ही कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघा जने प्रकाश.
काल वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
सर्वांना वाटा.
काल वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
तुका म्हणे भूमंडळी आम्ही जरी उलगाडे.
खाली चला, खाली खाली चला, खाली चला, खाली चला.
काल वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
पिशे साहेब, साहेब तुम्ही मधून जा.
हे बोली लिहिले कुरे वेडे वाकुरे उत्तरे.
येडे वाकुले
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
स्टेजवरले खाली वा, स्टेजवरले सगळे खाली वा बरं.
नाही विचारिला अधिकार आपुला.
स्टेजवरले सगळे खाली वा, खाली.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाची करा.
सगळ्यांनी वाढू लागायचं.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
स्टेजवर जायचं नाही, कोणी येऊ नका.
हे ज्ञानदेव
देव तुकाराम,
स्टेजवर कोणी जायचं नाही.
तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
इकडं इथं थोडं खाली घेऊन जा, खाली
हे झाले समाधान तुमचे धरिले चरण.
धरिले
आता उठा विषय म्हणा येत नाही नारायणा,
आता आ सुरवाडिकपणे येथे सापडले केने.
सुरवाडिक
आता उठा विषय म्हणा येत नाही नारायणा,
तुका म्हणे भोग गेला निवारला लागे.
आता उठा विषय म्हणा येत नाही नारायणा.
वर येऊ नका कोणी, वर येऊ नका,
आ करुणी आरती आता ओ वाळू श्रीपती.
आज पुराले नवस धन्य काळ हा दिवस,
आज पुरा हे पाहू सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा.
आजी पुराले नवस धन्य काळ हा दिवस,
हे तुका वाही टाळे होता सन्निध जवळी.
आजी पुराले नवस धन्य काळ हा दिवस.
वर येऊ नका कोणी. खाली चला, खाली चला, मोकळी माणसं.
प्रेमारते गोविंदा ते वाळते.
ज्यांच्या गळ्यात उपरणं आहे ते खाली चला, खाली चला, खाली चला.
धन्य धन्य ते लोचन ते करते अवलोकन,
हे ओले खाली, ओले खाली, ओले ओले.
चुडाने मुग्धा वाळते परमानंदा.
गणेश खाली नेतो, खाली
धन्य धन्य ते लोचन ते करते अवलोकन,
खाली खाली
नामा म्हणे केशवा ते धरोनी राहिलो तटस्थे.
धन्य धन्य ते लोचन ते करते अवलोकन.
खाली चला, खाली. वर येऊ नका, खाली खाली खाली.
आरती ए, याला आवाज द्या, आवाज.
महाकैवल्य तेजा सेविते साधू संत वेदला माझारती ज्ञान राजा.
याला आवाज नाही इथं.
लोपले ज्ञान जगी
लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी अवतार पांडुरंग.
जाऊ नका देऊ. खाली चला, खाली चला.
नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य मनोव्यदला माझा आरती ज्ञान कनकाचे ताट
करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर हो सामगायन करी आरती ज्ञान राजा.
साम
महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा साधू मनोव्यदला माझा आरती प्रगट
गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी तकाची नेले आरती ज्ञान राजा.
पायी तकाचे
महाकैवल्य तेजा सेविते साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा सेविते साधू मनोव्यदला माझा आरती ज्ञान जडमुर उद्धरिले सकळा जीवाचे तारले होने विश्वजनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकारामा.
रे तुकाशी आले होणे स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हारती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा पाय राघवे सागरात पाषाण तारे तैसे
नाथ पाषाण तारिले बाटे
सुशील, सुशील, सुशील
बाटे अभंग
अभंग रचिले.
महाराज.
रचिले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हारती तुकारामा.
स्वामी सद्गुरु सच्चिदानंद पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलकेशी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी चांगलं तरी घालीन आणि पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत वाळीन म्हणे नामा विठ्ठल.
स्वामी सद्गुरु धामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हारती तुकारामा. आणि पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे भावे वाळील म्हणे नाम रखुमाई ठोबा रखुमा.
चांगला तरी पूर्ण काम गोड तरी याचेच नाम दयाळू तरी अवघा धर्म धरातर दासाश्रम उदा
तरी याचेचे नाम दयाळू तरी जाऊ भला तरी दासाश्रम होणे दे.
उदार तरी लक्ष्मीचे झुंजार तरी कळी काळासी चतुर तरी जाणता त्याशी एक न कळल्याची लीळा नेणता लागवी अबळा भुलवणा पराणी तरी उच्चाची प्रीती
तर लक्ष्मीची झुंजार तरी कळी काळाशी चतुर्तरी गुणाची राशी जाणता जुनाट तरी बहु काळा न कळ नेमता गोळे गोळा लागव्या बळा गांड्या तरी भावाचा अंकित खडा तरी ओंग तळी कुब्जेश्वर
ध्यान अनंत बहु पापा
ध्यान तरी अनंत भऊ पापा नटतो
खेळतो येण्याची खेळावा
नटतो येण्याची अवगावा
येण्याची अवगावा धरित
लपुणी जीवी नकळी जीवा धरत्या देवा
देवा ना तुळसी
देवाना तुळशी नीच तरी बहुतची नीच नाही आहाच पूजा केली.
उंच तरी भोतच उंच नीच तरी तुका म्हणे बोलिलो साथ विठ्ठल रखुमाय ठोबा रखुमाय
ठोबा विठ्ठल रखुमाई ठोबा.
अकल्प
अकल्प
वर येऊ नका, वर येऊ.
कुळा माझ्या संगळा हरीच्या दासा
कल्पनेची बाधा न हो कवणी काळी ही संत मंडळी सुखी असो.
संत मंडळी सुखी अहंकाराचा वरा नला गोराचा नामा म्हणे तया स्वामी
माझ्या विष्णुदासा भाविक असे
ज्या मुखे निधान पांडुरंग
मागणे ते एक तुझ प्रती आहे या
पाहे पांडुरंगा.
या संताशी आणि.
संताशी निर्भीची मज दे अनेक तुझे काय नाही. तुका म्हणे आता उदार तो होई मज ते पायी संताची ज्ञान दे.